पत्रकार संवाद यात्रा खालापूर पनवेलमध्ये 19 ऑगस्टला दाखल. पत्रकारांची नियोजन बैठक संपन्न. लोकशाहीच्या बळकटीसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी हे ब्रीद घेऊन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून दीक्षाभूमी नागपूर ते मुंबई मंत्रालय अशी राज्यव्यापी पत्रकार संवाद यात्रा 28 जुलैपासून प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांच्या नेतृत्वाखाली निघाली असून 19 ऑगस्ट 2024 रोजी पत्रकार संवाद यात्रा रायगड जिल्ह्यातील सकाळी 10:30 वाजता खालापूर तालुक्यातील खोपोली शिलफाटा येथे दाखल होत आहे. महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि थेट जनतेशी संवाद साधून समर्थन मिळवण्यात येणार आहे. पुढे ही संवाद यात्रा पनवेलकडे जाणार असल्याने नियोजन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या पत्रकारांचे जिल्हाध्यक्ष शैलेश पालकर, जिल्हा उपाध्यक्ष राकेश खराडे, नवी मुंबई अध्यक्ष दशरथ चव्हाण, पदाधिकारी किरण बाथम यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल शासकीय विश्रामगृहात चर्चा बैठक पार पाडली. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष राकेश खराडे यांनी सांगितले की पत्रकार संवाद यात्रा ही रायगड जिल्ह्यातील खालापूर व पनवेल तालुक्यातून जात असल्याने या तालुक्यांच्या कमिटीने अधिक लक्ष घालून नियोजन करावे. या संवाद यात्रेला यशस्वी करण्यासाठी रायगड जिल्ह्यातील पत्रकार बांधव परिश्रम घेतील. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या खालापूर व पनवेल तालुक्यातील कार्यकारिणी 19 ऑगस्टची पत्रकार संवाद यात्रा यशस्वी करणार असल्याचं पनवेल तालुकाध्यक्ष सुनील पाटील, पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्र अध्यक्ष शैलेश चव्हाण यांनी सांगितले आहे. दरम्यान 19 ऑगस्ट रोजी चर्चेत पुढील प्रमाणे नियोजन करण्यात आले आहे. सकाळी 10:30 वाजता खोपोली शिलफाटा शिवस्मारकाला पुष्पहार अर्पण करून पत्रकारांकडून सन्मान. सकाळी 11 वाजता अष्टविनायक क्षेत्रातील महड वरदविनायक दर्शन व सत्कार सोहळा. 11:40 खालापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण व अभिवादन करून शासकीय पदाधिकारी व पत्रकारांकडून सन्मान पाठिंबा पत्र देणे. सकाळी 12:30 वाजता दांडफाटा या ठिकाणी नवसाला पावणाऱ्या आई टोकेदेवींचे दर्शन करून पत्रकारांकडून स्वागत व राजकीय व्यक्ती व सामाजिक संघटनांकडून पाठिंबा पत्र देणे. दुपारी 1 वाजता अजिवली या ठिकाणी पत्रकार व राजकीय पदाधिकाऱ्यांकडून शुभेच्छा व पाठिंबा. दुपारी 1:30 वाजता पनवेल या ठिकाणी तुतारी व वाजंत्री तालावर स्वागत. ST थांब्यासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अभिवादन, यानंतर रथातून पदरॅली. दुपारी 1:45 वाजता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार व अभिवादन. दुपारी 3 वाजता पनवेल येथील रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात दाखल. दुपारी 5 वाजता पनवेल भाजी मार्केट यार्ड येथील रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ या ठिकाणी पत्रकार परिषदेचे आयोजन. सायंकाळी 6:30 ते 7 वाजता संघटनेच्या पत्रकारांची ओळख परेड असे पत्रकार संवाद यात्रेचे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार संवाद यात्रेचे रायगड जिल्हा समन्वयक व जिल्हा उपाध्यक्ष राकेश खराडे यांनी बोलताना सांगितले आहे. महाराष्ट्र news live bureau report.
सर, काय सांगाल, जो आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची जे पनवेल येथे मीटिंग होती ते कशा संदर्भात होती आणि काय काय याच्यामध्ये डिस्कशन झालं?
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने नवी मुंबई झालेल्या बैठकीमध्ये एक निर्णय घेतला. त्या निर्णयानुसार राज्यामध्ये पत्रकार संवाद यात्रा सुरू होणार. नागपूरमध्ये दीक्षाभूमी आहे, इथून सुरू झालेल्या पत्रकार संवाद यात्रेचा दुसरा टप्पा जो आहे तो सोमवारपासून चालू होतो आहे उद्या, आणि तो रायगड जिल्ह्यामध्ये खालापूर तालुक्यामध्ये येणार आहे. आणि खालापूर तालुक्यातून पनवेलमध्ये येऊन 19 तारखेला पनवेलमध्ये पत्रकारांशी संवाद आणि पत्रकार परिषद अशा पद्धतीचं रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ सभागृह आहे इथे तो होणार आहे. याचं नियोजन करण्यासाठी आज ही बैठक लावली. या बैठकीला नवी मुंबईचे अध्यक्ष दशरथ चव्हाण आहेत, रायगडचे उपाध्यक्ष आहेत राकेशजी खराडे, इथले आमचे सरचिटणीस किंवा जुने पदाधिकारी आहेत आमचे किरणजी बाकम आहेत, आमचे सहकारी आहेत खालापूर आणि पनवेल तालुक्यातले. ह्या सगळ्यांनी इथे येऊन एक चांगला निर्णय घेतला की या संवाद यात्रेचा आपण खालापूर तालुक्यापासून इतकं सुंदर स्वागत करायचं की ते संपूर्ण नियोजन जे आहे ते इथे झालेलं आहे. आणि ह्या नियोजनामागे हेतू असा आहे की पत्रकारांनी अजूनपर्यंत समाजाच्या वेगवेगळ्या घटकांची बाजू मांडली, त्यांच्यासाठी आवाज उठवला, पण पत्रकारांसाठी कोणी काही केलं का, तर ते करण्याची वेळ आलेली आहे. जे गाणं आहे आपल्याला माहिती आहे की इतनी शक्ती देना हमें दाता, मन का विश्वास कमजोर होना, त्याच्यामध्ये दुसरों की जय करने से पहिले खुद की जय करना हा हेतू आहे. की आता आम्ही इतरांचा जय करतोय, आता आम्ही स्वतःचा पण जय करायला निघणार आहोत. आणि पत्रकारांचा एक चांगला बुलंद आवाज ह्या राज्यातले पत्रकारांचे आयकॉन वसंतरावजी मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही संवाद यात्रा चालणार आहे. ह्याच्यामध्ये विश्वासराव आरोटे साहेब हे सरचिटणीस आहेत आणि तसेच नितीन शिंदे आहेत जे कोकण विभागीय अध्यक्ष आहेत. ह्या सगळ्यांचं मार्गदर्शन ह्या पत्रकार संवाद यात्रेला मिळणार आहे.
त्या वतीनं दीक्षाभूमी ते मंत्रालय अशा रीतीनं पत्रकार संवाद यात्रा ही निघाली आहे. लोकशाहीच्या बळकटीसाठी आणि पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी भांडणारं हे पत्रकार संघ म्हणजे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ हे काम करत आहे. खरं पाहायला गेलं तर पत्रकारांचं काम हे अतिशय महत्त्वाचं आजकाल झालेलं आहे आणि त्या दृष्टीनं समाजाच्या पत्रकारांच्या स्वतःच्या पण काही अशा अशा अडीअडचणी असतात आणि तशा दृष्टीनं पत्रकारांना मार्गदर्शक ठरणारं, त्यांना साथ देणारं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहणारं हे पत्रकार संवाद यात्रा जी आहे ती निघालेली आहे. आणि त्या दृष्टीनं आता ही 22 तारखेला 18 तारखेला पनवेल आणि 22 तारखेला मंत्रालयाकडे जाणार आहे. मी या पत्रकार संवाद यात्रेला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना ज्या पद्धतीनं इथून लाभ देत असताना आमच्या पनवेलकरांकडून जे काही त्यांना अपेक्षा असेल, सहकार्य लागेल, ते सहकार्यसुद्धा इथे दिले जाईल आणि त्यांच्या पाठीशी आम्ही पनवेलकर सर्वजण एक दिलानं नक्कीच उभे राहू आणि त्या दृष्टीनं त्यांना मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.